विश्व मराठी परिषदेतर्फे मी भाग्यश्री गांगल
आणि मी शेषा जोशी.
सर्वांना नमस्कार.
सर्वांना नमस्कार.
विश्व मराठी संमेलन
नव्हे नव्हे महासंमेलन होणार.
अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी होणार.
साहित्य, संस्कृती, उद्योजकता आणि युवा या चार आयामांनी जगभरातील मराठी बांधव जोडले जाणार.
संकल्पना प्राध्यापक क्षितिज पाटुकले, संस्थापक अध्यक्ष, विश्व मराठी परिषद
संस्थापक संचालक श्री अनिल कुलकर्णी, विश्व मराठी परिषद.
आणि मार्गदर्शक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, माजी अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ.
तब्बल पस्तीस देशातील महाराष्ट्र मंडळे, अमेरिकेतील पन्नास राज्यातील बृहन महाराष्ट्र मंडळाच्या शाखा, बृहन महाराष्ट्र मंडळ न्यू दिल्ली, भारतातील सत्तावीस राज्य सहभागी होणार.
बाराशेहून अधिक महाविद्यालये, आठशेहून अधिक शाळा, पाचशेहून अधिक वाचनालये आणि दीडशेहून अधिक संस्था यामध्ये सहभागी होणार.
महासंमेलनाध्यक्ष असणार आहेत ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर आणि महास्वागताध्यक्षा लोकसभेच्या माजी सभापती आदरणीय सुमित्राताई महाजन.
बृहन महाराष्ट्र मंडळ नॉर्थ अमेरिकेच्या अध्यक्षा विद्या जोशी आणि यांच्यासोबतच विविध देशातील आठ संमेलनाध्यक्ष असणार.
मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन, संमेलनाध्यक्षांची भाषणे, नानाविध सांस्कृतिक कार्यक्रम, वैश्विक प्रतिभा संगम, कथा कविता कट्टा, संस्कार संस्कृती कट्टा, शेतकरी कट्टा, परिसंवाद आणि बरंच काही.
अशा बौद्धिक आनंद देणाऱ्या आणि अस्सल मराठी संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या बहुरंगी बहुढंगी कार्यक्रमांची रेलचेल.
सक्षम, संपन्न, समृद्ध अशा वैश्विक मराठी भाषिक समाजाच्या आणि वैश्विक मराठी ब्रँडच्या निर्मितीसाठी विश्व मराठी परिषदेनं विश्व मराठी संमेलनाचे आयोजन केले आहे.
हा वैश्विक एकत्वाची अनुभूती देणारा ऐतिहासिक सोहळा मोफत पहा.
सहभागी होण्यासाठी आपण नोंदणी करा आणि इतरांनाही नोंदणी करायला सांगा.
डब्ल्यू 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 डॉट संमेलन डॉट व्ही एम परिषद डॉट ओ आर जी या वेबसाईटवर जाऊन आपली नोंदणी करा. आणि चला आपण सारे मिळून सीमारहित वैश्विक महाराष्ट्राची बांधणी करूया.
आणि चला आपण सारे मिळून सीमारहित वैश्विक महाराष्ट्राची बांधणी करूया. धन्यवाद.
धन्यवाद.